रे लंका रावणा सोड तुझी भावना. रावण बोलतो ब्रह्मनाद देवाला नि रावण बोलतो ब्रह्मनाद देवाला. माझे मरण कोणाच्या हाताला रे, माझे मरण कोणाच्या हाताला? अयोध्ये नगरी रामनार जन्मला, अयोध्ये नगरी रामनार जन्मला, अयोध्ये नगरी रामनार जन्मला, अयोध्ये नगरी. त्याच्या हातून मरण आहे तुला रे, त्याच्या हातून मरण आहे तुला. रावणा सोड तुझी भावना, लंका रावणा सोड तुझी भावना.
रंगोटी करून सभा मंडपामध्ये असा कार्यक्रम तरी कोणता आहे रे?
अरे लंकापती रावणा, या नगरामध्ये सीतेने पण मांडलाय. जो कोणी धनुष्याला बाण लावील त्याला सीता वरमाळा घालील रे.
अरे या सभेला खडा खडाखडीचे राजे उपस्थित राहिले, त्यांना आमंत्रण पटवले, पण मला आमंत्रण का ना बरं नसावं?
अरे लंकापती रावणा, तेहतीस कोटी देव तुझ्या बंदिशाळेत बंदिस्त ठेवले, तुला पत्रिका कोणाजवळ पाठवू रे?
अरे जनक राजा, मला पत्रिका त्या वासुदेवजवळ पाठवायची रे.
अरे रावण राजा, वायुदेव होता तो तुझ्या घरी केर कचरा करत बसला, तुला पत्रिका कोणाजवळ पाठवायची रे?
अरे जनक राजा, मला पत्रिका त्या अग्नी नारायणाकडे पाठवायची रे.
अरे रावण राजा, अग्निदेव होता तो तुझ्या घरी भोजन करीत बसला रे, तुला पत्रिका कोणाजवळ पाठवू रे?
अरे जनक राजा, आपली मुलगी सीता सुंदरी, तिचा पण तरी कोणता रे?
तिचा पण एवढाच आहे, जो कोणी जो कोणी धनुष्याला बाण लावेल त्यालाच सीता वरमाळा घालील रे.
अरे सात समुद्र खारे, सात समुद्र गोडे, अरे त्या पलीकडे माझी रावणाची लंका आणि तेहतीस कोटी देव रात्रंदिवस पारा करत असता. अरे परशुरामाने धनु शिवधनुष्य म्हणजे माझ्या हाताच्या चेंडूचा खेळ रे, चेंडूचा खेळ.
पावस गावची लहान बाले नमन हे करणार, नमन हे करणार नि आमचा विजय होणार.
पावस गावची लहान बाळे नमन हे करणार, नमन हे करणार आमचा विजय होणार.
हे वाडेश्वर देवाची लहान बाले नमन हे करणार, नमन हे करणार नि आमचा विजय होणार.
अरे व्याडेश्वर देवाची लहान बाळे नमन हे करणार, नमन हे करणार आमचा विजय होणार.
देवीची लहान बाले नमन हे करणार, नमन हे करणार आमचा विजय होणार. देवीची लहान बाले
नमन हे करणार, नमन हे करणार आमचा विजय होणार.
नवला देवीची लहान बाले नमन हे करणार, नमन हे करणार आमचा विजय होणार.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया. ओ वाळू आरती, ओ वाळू आरती चरणी वाईली काया, ओ देवा वाईली काया.
थै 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 नाचत यावे रंगणी गणराया, थै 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 नाचत यावे रंगणी गणराया.
अक्कल कोटी म्हणून कोटी तुझ्याच चरणाला, अक्कल कोटी म्हणून कोटी तुझ्याच चरणाला. अहंकारचा धूप जाळिला, अहंकारचा धूप जाळिला तुझ्याच रे पाया, हे देवा तुझ्याच रे पाया.
थै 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 नाचत.